Hello everyone, मी आहे Pooja Shankhpal. Welcome to my vlog. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खाण्डेशची खिचडी. तर हे खानदेशमध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि ही बघा खूप छान बनलेली आहे आणि मी आज तुम्हाला दाखवेल की कशी बनवायची. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर ते पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. खिचडीसाठी जे सर्व लागणार आहे तर ते हे सगळं आहे. तर यात मी घेतलं आहे शेंगदाणे, लसण बारीक केलेला, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, टमाटर, फ्लावर आणि बटाटे. मी घेतला आहे गरम मसाला आणि मिरची पावडर, तांदूळ, तूर डाळ आणि मीठ, कोरिएंडर पावडर आणि जिरं मोहरी. तर हे सगळे यूज करून आज आपण खाण्डेशी खिचडी कशी बनवायची ते बघूया. सर्वात आधी मी एका कुकरमध्ये तेल घेतलं आहे, त्यात मी थोडं जिरं मोहरी टाकते तेल गरम झाल्यावर. आता मी त्यात ॲड करणार लसण. लसण मी खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे. तर यात आपण अद्रक नाही टाकणार, बस लसणच. तर तुम्हाला अद्रक आवडत असेल तर तुम्ही अद्रकसुद्धा टाकू शकता. लसणला थोडा ब्राऊन मी आता होऊ देणार आणि यात लसण झाला की मी आता याच्यात टाकणार कांदा. तर मी इथं एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. थोड्या वेळ आता मी कांद्याला शिजू देणार. आता मी टाकणार कढीपत्ता.
कसं काढशील लवकर.
तर कढी कढीपत्ता आणि आता कांदा थोडा झाला की मी आता याच्यात टाकणार शेंगदाणे. फार शिजवायची आपल्याला गरज नाही आहे, कारण की खिचडी शिजवताना हे सगळ्या गोष्टी शिजून जातीलच. तर मी थोडा हलकासाच त्याला थोडं सॉफ्ट होईपर्यंतच कांदा होऊ दिला होता. तर मी आता टमाटर टाकला, थोडं टमाटरला शिजवू दिला आणि याच्यात टाकला गरम मसाला, मिरची पावडर.
तर मी जेव्हा आधी टमाटर टाकलं होतं तेव्हा मी व्हिडिओ ऑन करायचं विसरून गेली होती, म्हणून मी तुम्हाला परत टाकून दाखवते आहे कोरिएंडर पावडर. तर ह्यात मी सगळे माझे मसाले, कोरिएंडर पावडर, तिखट, मीठ, हळद ह्या गोष्टी टाकल्या आहेत. आता मी ॲड करणार बटाटे. तर बटाटे मी शिलट्यासहित घेतलेत कारण की त्यांची त्याची पण एक चांगली टेस्ट येते आणि आपण शिलटे काढले तर ते जास्त सॉफ्ट होऊन जातात बटाटे, मग म्हणून त्याला शिलट्यासोबतच राहू द्यायचे खिचडीमध्ये. आता मी याच्यात टाकणार फ्लावर आणि त्याला नीट परतून घेणार. आता मी याच्यात टाकणार तांदूळ आणि तूर डाळ जी मी भ भिजवून ठेवली होती. तर मी इथं एक वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी तूर डाळ घेतली आहे. तर त्याच्यासाठी तीन वाटी मी पाणी आता याच्यात टाकणार. पाणी टाकायच्या आधी मी त्याला थोडं मसाल्यासोबत एकदा परतून घेते, म्हणजे त्याला नीट मसाला चिटकला पाहिजे. तर असं आता आपल्या तांदूळचा कलर झाला आहे. तर यात मी आता टाकते तीन वाटी पाणी आणि पाणी टाकल्यानंतर मी आता याच्यात टाकणार मीठ. हे सगळं नीट मिक्स करून यात मी टाकणार कोथिंबीर आणि आता कुकर लावून मी कुकरची तीन शिट्टी होऊ देणार. तर तीन शिट्टी झाले की आपली खिचडी शिजून जाईल. तर आता ही खिचडी बनवून रेडी आहे. तर याचा कलर वगैरे पण सुंदर आला आहे. तर मी तुम्हाला इथे एका प्लेटमध्ये काढून दाखवते खिचडी किती मस्त बनली आहे ते.
तुम्ही या खिचडीवर तेल किंवा तूप टाकू शकता. आता मी इथं तूप टाकलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. Thank you, bye.